Guys, good morning. तर तुमचं स्वागत आहे. पण आता आफ्टरनून झालेली आहे आणि म्हणलं काहीच विषय नाही, पण आपण ओके. आणि आज मी घातला आहे शर्ट, तर नंतर दाखवेन तुम्हाला. मग चला जाऊया आता खाली.
गेल्यावर काय करणार आहे कस्तुरी मासी?
बाबू घरी जाईल आता काही दिवसात.
हा, मग तेव्हा आम्ही काय करणार आहोत?
तेव्हा आम्ही का काहीच नाही, झोपा काढू.
हा. तेव्हा कस्तुरी रोज बोलेल, मला कंटाळा आले. काय बोलेल?
नाही, तसं पण आता आपली पुढची प्रोसेस चालू होते गाईज आता नेक्स्ट वीकला, आणि तेव्हा सांगून टाकूया भाई मी नक्की काय करतोय, कारण खूप लोकांचा प्रश्न आहे हा की मी काय करतोय.
आणि नुसत्याच व्हिडिओ बनवते.
हा, नुसत्या व्हिडिओ बनवते असं तुम्हाला वाटतंय, पण असं नाही आहे यार, प्लीज. ठीक आहे, चला सांगू आता काय आलं. 2-3 दिवसावर पण जाणार होतो आम्ही, तेव्हा सांगू आपण ना. आता नको, जरा सस्पेन्स ठेवूया. <laughs> खूप 3 वर्ष सस्पेन्सच ठेवला आहे तरी पण ठीक आहे. दुसरी मंडळी कुठे आहेत?
दुसरी म्हणलं अजून बाथरूम मध्ये.
अच्छा, म्हणजे आता गाईज बघा, आमच्याकडे सकाळी पण लवकर होत नाही आणि आमच्याकडे जर लाईट गेली तर आमच्या आंघोळ्या पण लवकर होत नाही.
सगळ्यांची मॉर्निंग नाही हो.
माझी पण, माझी किती वाजता झाली आज? 11:30ला. आणि काल रात्री बाबा त्या वायफाय वाल्याचा नंबर पाहिजे आज मला. शपथ गाईज, एवढा घाण सर्व्हिस आहे ना, काय सांगू तुम्हाला. एक सेकंद तो वायफाय चालत नाही.
ए! कांदे घालतो तो.
गाईज, कांदा खायला लावला आता. आता का तुझ्या नाही इथं चालू झालाय सिनेमा. कंचा आहे क्रीचर फाइंड काय काय आहे का नाही लावला गाईज, फॅन लावला. तर टाइम काय आहे तुझा? कुठे आहे मोबाईल? तिकडे. काय टाइम आहे सांग बघू.
मला
काय 1:30 वाजला असेल की. वाजता
सोडले पण आज मला काहीच खायचं नाही मम्मी, काहीच खायचं.
असं आ आ आ गाईज, तिथं दाढ काय. घर वालों ने कहा कुछ तो बन जाओ, तो हम फिर हम कामचोर बन गए.
मोठं मी नवीन शायरी. घर वालों ने कहा कुछ तो बन जाओ, फिर हम कामचोर बन गए. <laughs> काहीच नाही, आपण काहीतरी बनवूनच दाखवू. मी तर दाखवून 100 आणि 500% तरी. चला जाऊ आजा. काय बोलतो? काहीच नाही बोल. काय तिथं ताई बघा जेवण वाढतंय सगळ्यांसाठी.
आणि आणि आज
आणि आज कुठे काम करतं काय चक्क. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला ना वाटतं,
कसलं नाही बघणार.
म्हणूनच. हे बघा गाईज, आज आहे वडी.
तुला बोलले की पक्की काम सुकार आळशी.
ए, असं नाही बोललो मी. मी फक्त एवढं बोललो की ती <laughs> तू बघ आणि मग सांग.
आवाज नाही येत पण त्याच्यात.
नाही येतय ताई.
पण बाकी माझ्या अंगाला.
टाक घर्षण टाक. मी टाकू का?
शी चक्कर बोलायला हात नको लावू. कसलं बिसलं पागलीस काय?
काय झालंय काय या हाताला सांगा मला. टाक घर्षण.
मेंटल म्हणला का? बघतंय.
तो पण दाखव. अरे ओ my God ताई, मग एवढा मजा.
बाबा हे आपोआप चाललंय.
हा कोण आहे ओळखा आणि कमेंट करून सांगा. अजून कोण आहे त्याच्या पुढं? तू होती, दाखवती. माग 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 माग, ताईच्या मागचा फोटो. कसली डेंजर दिसतंय बघ, गोलू मोलू.
ही बघ.
ई, कोण आहे गाईज? सेम बाबू असं दिसते ताई आता, सेम खरंच.
तो आपण फोटो फोटो असं हे बघ.
थांब, दादाला उचलून घेतलाय. हे बघ. शुते, अरे तू आहे ना रे ती. अरे असा कसा होतोय? हा, ओके गाईज.
इथं दाखवतो सेल्फीमध्ये. गाईज, दाखव इथं. लाईट बघितलं, लाईट गेली आता. त्यांना पण दिसले. मला कंटाळा आलाय, आमची लाईट गेली. मला कंटाळा आला, आमची लाईट गेली. मग चला कुठेतरी जाऊ फिरायला. तू रेडी आहे? मी पण रेडी आहे. हे बघ गाईज, कोण आहे हे बघा. मी नवीन पण कपडे घातले आज. खुशी खुशी गाईज, खुशी आहे. दाखव इकडे दे. खुशी, तुझं नाव नवीन नाव ठेवलंय. खुशी, खुशी दाखव. मी चालले. कुठे जायला सांग. इथं कॉपीराइट लागेल.
तर गाईज, आपण आज कुठेतरी जाऊया. आणि कॉपीराइट लागला ना?
नाही लागला.
चला जाऊ.
खा माझा मॅगडीला, मला नाही खायचं.
इथं कोण भूखा बटाटा खाऊ का? तर गाईज, ऐका, चला जाऊ. पैसे नाही माझ्याकडे, पैसे पैसे. हॉट चॉकलेट नाही खायचं मला. हॉट हॉट हॉटच नाही घ्यायचं पावलं. ऐका, कुठेतरी जाऊ चला. ऐका ना, आपण जाऊ चला.
गाईज, आपल्याकडे प्रिन्सी आलेली आहे. गाईज, बाबू घेतो भाजी.
टमाटे आण.
काय इथं जरा ते वायर
त्याचा मेंटेनन्स कोण बघतंय?
ते वायरचा काय सीन समजत नाही. आणि गाईज, आज खूप मस्त वातावरण झालेलं आहे हा. इकडे भाजी घेतो मग तुम्ही. आला बघा कोण. गाईज, काय आहे या? अय, नॉक नॉक, घर आहे आपल्या इथं. काय आता काम चाललंय ह्यो?
ती एका दोन दिवस बसली असेल, पण ती मला हेल्प करते अशी बसल्या बसल्या. एक दिवस पण बसली नाही ते.
गाईज, कारली कापतात आहे आम्ही. दोन लोक ना घाबरतील लोक.
घाबरायलाच पाहिजे, घाबरायलाच पाहिजे.
महाराणी जी, कितना मोबाईल गाईज, ही बघा, आता दुपारी पण मोबाईल बघा होती.
और 40 साल से वो यहीं पर
ठेव.
जैसे कि आप सब लोगों को पता है कि मैं
टिकली कुणी लावली तुझे? थांब थांब, इकडे बघ.
जैसे कि आप तो मैं आपको एक बात बताना चाहता हूँ.
टिकली दाखव, टिकली. टिकली कुणी लावली?
हेलो दोस्तों.
तर गाईज, गाईज, ह्याला काय होतंय मला एक समजत नाही. अडकलाय ना तू, मला तर काढता येत नाही बघा. गाईज, तो तिथं अडकला आणि मला तर काय काढता येत नाही ना. मी त्याला कधी घेत पण नाही, मला भीती वाटतं म्हणून. मोठं मी तो अडकलाय तिथं. गाईज, ईशाला बर्थडे गिफ्ट पाहिजे. ईशा, काय पाहिजे बर्थडे गिफ्ट? आणि जरा प्राइस पण सांग लोकांना.
1 लाख 2 लाख.
गिफ्ट कुणाकडून पाहिजे? गाईज, म्हणजे आता 1 लाखाचा चुना लागणार आहे असं तुम्हाला वाटेल, पण असं काय?
लबुबू. जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर मला लबुबू द्या.
गाईज, बघला का?